मंडळी नमस्कार. सध्या सोशल मीडियाचा क्रेज खूप वाढला आहे. youtube असेल, facebook असेल आणि instagram असेल, यावर रील अपलोड करून व्हायरल होण्याची लोकांची मानसिकता खूपच बदलली आहे. reels व्हायरल करण्यासाठी आजचे तरुण काहीही करत आहेत. नुसतं तरुणच नाही तर तरुणीसुद्धा यामध्ये मागे पडलेल्या नाहीत. पण एखादा रील व्हायरल करण्याच्या नादात तो रील एखाद्याचा जीव देखील घेऊ शकतो. असाच एक धक्कादायक प्रकार केरळमध्ये घडला आहे. केरळमधील एका सार्वजनिक बसमध्ये प्रवास करत असतानाचा एका तरुणीने एक व्हिडिओ व्हायरल केला आणि व्हिडिओ व्हायरल होताच त्या व्यक्तीला जो सोशल मीडियावर ट्रोल करण्यात आला, त्याच मानसिक धक्क्यातून त्या तरुणाने आत्महत्या केली. बसच्या गर्दीत तरुणीला चुकून स्पर्श झाला. तिने थेट एकोणतीस सेकंदाचा व्हिडिओ केला. तो व्हिडिओ व्हायरल होताच त्या व्यक्तीला जेव्हा ही गोष्ट माहीत झाली, जेव्हा सोशल मीडियावर त्या व्यक्तीबद्दल ट्रोल करण्यात आलं, त्या व्यक्तीने मानसिक धक्क्यातून आत्महत्या केली. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या एकोणतीस सेकंदाच्या व्हिडिओनंतर सुरू झालेल्या ट्रोलिंग आणि सार्वजनिक अपमानाचे एका सामान्य तरुणाने आयुष्य संपवले. या घटनेमुळे संपूर्ण देशभरात सार्वजनिक वाहनातून प्रवास करणाऱ्या तरुणांमध्ये व पुरुषांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे आणि त्याचप्रमाणे त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न देखील उपस्थित होत आहे. कायदा फक्त स्त्रियांनाच नाही तर पुरुषांना देखील आहे. मान सन्मान फक्त स्त्रियांनाच नाही तर पुरुषांना देखील असतो. चार चौघात झालेल्या या विनाकारण बदनामीमुळे या तरुणाने आपली जीवनयात्रा संपवली. ही घटना केरळमधील तिरुवनंतपुरममधील कोझिकोडमध्ये घडली आहे. एका महिलेने बस प्रवासादरम्यान झालेल्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला, ज्याने मोठा गदारोळ उठवून दिला. या व्हिडिओमध्ये प्रसारानंतर kojikod भागातील एक्केचाळीस वर्षीय दीपक नावाच्या पुरुषाने आपली जीवनयात्रा संपवली. दीपकच्या कुटुंबियांनी या महिलेवर जीवन संपवण्यासाठी भाग पडल्याचा थेट आरोप केला आहे. या तरुणाच्या आत्महत्येनंतर सोशल मीडियावर जो गदारोळ उठला, त्यानंतर पोलिसांनी त्या महिलेला ताब्यात घेतलं आहे. त्यानंतर केरळमधील सार्वजनिक बसेसमध्ये पुरुष प्रवासी आणि कंडक्टर कार्डबोर्ड बॉक्स घालून निषेध करत असल्याचे व्हिडिओ देखील केरळमध्ये सध्या व्हायरल होत आहेत. या विषयामध्ये आता केरळमधील राज्य मानवाधिकार आयोगाने देखील विशेष लक्ष दिले आहे. सार्वजनिक वाहनातून प्रवास करणे पुरुषांना व तरुणांना आता सुरक्षित राहिले आहे का, यावर तुमचे मत काय आहे? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मोजक्या निवडक आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा HELLO SOLAPUR NEWS channel. धन्यवाद.